तर आता आलेली आहे मी माहेरी आणि आता जाते मी अकोल्याला. माझं जे सोनं गहाण आहे तर ते प्रोसिजर करायची आहे, मला सोडून आणायचं आहे. तर आता मी तिकडे जात आहे. त्याच्यानंतर मग माझ्या मावशीकडे जाते आणि अजून मला सासरी पण जायचं आहे, कारण स्वराजच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याच्या आप्पाचा फोन आला होता. कधी येणार आहे ब्लॉगमध्ये, कधी येणार आहे पुण्याला.
बाय.
तर बघू शकता. Hello friends, good morning, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी सकाळी आलेली आहे आणि आल्याबरोबर मला भरपूर अशी झोप येत होती, कारण आम्ही रात्री ट्रेनमध्ये आलो. मुंबई ते अकोला आणि अकोल्यावरून ट्रेन 7ची होती, त्याच्यामुळं मी 5ला तिथं उतरली होती आणि 2 तास मी कुठं थांबणार, म्हणून मग मी बस म्हणजे प्रायव्हेट बसने आली अकोटला. आल्या आल्या मला एवढी झोप येत होती, रात्री माझी झोपच झाली नाही, कारण स्वराजला थोडासा ताप पण येत होता रात्री. तर त्याच्यामुळं मग मला काही झोप नव्हती आली, म्हणून आल्या आल्या मी आधी सर्वात अगोदर झोपली. जस्ट आता उठलेली आहे, ब्रश वगैरे केलेला आहे. स्वराजने घेतलेला आहे आजीचा मोबाईल. इकडे बाहेर ये. कुठं आला तू?
आजीच्या घरी.
कोणत्या आजीच्या घरी?
तारा आजीच्या.
हे घर कोणाचं आहे?
माझं.
हा, तुझं आहे?
माझं.
कुठं आहे तुझं घर, वरचं की खालचं?
खालचं.
खालचं. माझ्या बाप्पाचा फोटो आहे. चला आपल्या वरच्या घरचा चक्कर मारून येऊया. आईला हॅलो करा.
बाय.
लोक तुही वाट पाहून आले, कधी येणार आहे ब्लॉगमध्ये, कधी येणार आहे पुण्याला.
बाय.
तर बघू शकता, हे आपल्या शॉपच्या अलमारी आहेत, माहीत आहे ना. गाडी कुठे आहे मग?
गाडी तर दिसत आहे सरस्वती शाळेपाशी.
मला लक्षही नाही येताना.
विकून टाक बाई ते. आपण पुण्याला जाऊन त्या गाडी कोणा नेली तर बेरा झाली, ते खटारा सारा टपवरती आला.
तर हे बघा, ही रॅक माझी आहे. लय वस्तू घेऊन ठेवल्या होत्या मी, काही लय पस्तावा येऊन आला मला आता वस्तू घ्यायचा, माहीत आहे का? लय पस्तावा येऊन आला. माणूस एवढं येणं जमा करतो, शेवटी इकडे पळा तिकडे पळा, आणि आता हे सगळ्या वस्तू विकायची वेळ आलेली आहे. आणि मध्ये त्या वस्तू घेतो ना, त्या भावामध्ये कोणी घेत पण नाही, असा प्रॉब्लेम होते. फ्रीज तर मी आता नेक्स्ट इयरला घेतलं होतं, जास्तीत जास्त 1.5 वर्ष पण झाले नसतील माझ्या फ्रीजला. खूप घाई केली आम्ही काही काही वस्तू घ्यायची, हे असं झालं. बरोबर. चला आता आपण वर जाऊया. आहे आंघोळीसाठी माझ्यासाठी. वर लॉक आहे.
सगळं आहे, उघडं आहे. मी झोपत नसतो ना, झोपेलच होती त्या पंख्यामध्ये. उठतच नसतो.
पाय त्या बुढीनं तुळशीबाई लावून टाकल्या होत्या, बरं झालं मी मागं तुळशी लावून.
सात्री वाहू घालते आम्हाला, झोप जाताना झोपायला लागेल ना अजून ट्रेनमध्ये.
तो म्हणतो धुवा लागते.
पाण्यातून काढ मग, खाली टाकली होती ते गौऱ्या. सर्व इथं पसाराच पसारा आहे, इकडे पण पसाराच आहे. ओ my God, इथं आई झोपत असते ना. स्वराजचा घोडा, हे बघा स्वराजचा घोडा. मासवळ्या मेल्या याच्यातल्या आहे ना.
अमित भाऊच्या घरी मेल्या त्या.
तर हे आहे आपलं घर, बघू शकता. बेसिंगमध्ये कचरं किती झालं. खिडकी लावून घेतली का बरोबर?
लावून घेतली बाई. ते मी त्या दिवशी पुसलं ना कचरा.
आईने पुसलं म्हणते त्या दिवशी.
सगळं झाडून काढलं, सब्जी राहिली कोणी येते नाही.
हे बघा, हे स्वराजची कलाकृती. तिथं लिक्विड होतं, आणायचं लक्षच नाही राहिलं काही काही. आता पुढच्या वेळेस आणणं लागेल, सगळं निघून जाते. हे स्वराजची कलाकृती आहे त्याच्यावर अजून.
पुढच्या महिन्यात बाले गणपती आहेत, होती महालक्ष्मी आहेत, महालक्ष्मी बसत नाहीत तर गणपती तर बसवा लागेल ना. तुले नाही चालत गणपती श्राद्ध झाल्याशिवाय, मला तर बसवाच लागेल ना.
मला चालत नाही का गणपती?
काय श्राद्ध नाही झाला कुठे चालते तुले गणपती बी?
बरं झालं सांगितलं नाही तर अजून मी बसून देत असते.
एक वर्ष झाल्याशिवाय चालते थोडी ते श्राद्ध झाल्याशिवाय महालक्ष्मी चालते.
मागच्या वेळेस आपण आलो तर इथं लय धूळ होता, बापरे, पाय टाकायची इच्छा होत नव्हती.
झटकलं म्या घर पुसलं, रोजच तिसऱ्या चौथ्या दिवशी पुसतो. लोक येतात घर पाहायला, चांगलं दिसत नाही.
आई झोपत असते इथं, आईचा पसारा. तांदूळ नेले असते म्या, पण कशी नेऊ, पोरगा आहे सोबत.
तांदूळ तर त्या सांगितलं नाही, ते कंट्रोल भेटते, तो कंट्रोलात पण जाय. त्याला नंबर असेल तर फोन कर त्याला. तांदूळ जराशे कसं आहे, तांदूळ इकून टाकले.
आईनं पाणी आणलेलं आहे आंघोळीसाठी. अर्जंटमध्ये सगळ्यात अगोदर आता मी निघते,
झाडं आता हे गौरवची आई झोपते आता, ती कुंडा नेऊन ठेवावं लागते.
फ्रेश होते आणि निघते अकोल्याला. अकोल्याहून आल्यानंतर माझी 2-4 डॉक्युमेंटचे कामं आहेत, तेही मला करायचे आहेत. हा पण आलेला होता गॅलरीमध्ये.
ते फोटो बिटो देवाचे पाय याच्यात टाकून द्यावं नदीमध्ये.
ते नदीत टाका लागतात ना मग रामेश्वरात लागते.
ह्या कॅना बी नाही देऊन द्या. बघा आईचा बगीचा.
बाई नवीन कलमा लावले ना. आता देऊन द्या लागेल गौरवच्या. आता ती ते म्हणे मला आता ती आणून ठेव जा म्हणे, पाणी टाकतो होती म्हणे, नाही तर चाबी दे जा म्हणे, खाली आणून ठेव जा म्हणे कुंड्या. एवढे चांगले झाडं लावले काय बरं, सगळ्या कलमा लागल्या ना.
बघा झाड किती चांगलं आहे. तर चला आता फ्रेश होते आणि निघते. स्वराजचा बड्डे वगैरे केला मुंबईला आणि तिथून मग मी काल संध्याकाळी निघाली, ट्रेनला आली मी मस्त. तर चला आता आपलं जुनं घर कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आलं की जरा बरं वाटतं इकडे आलो की, पण जुन्या आठवणी. तिचा आपला पंखा आणला ना काढून
आणला आणली सगळं आणतं लाईना पंखा आणून घेऊन यायला लागत होता, पसारा कमी होऊन जाते कच्चा.
बुढीच्या. पसारा काय काय आणू, बॅग, ती छोटी बॅग, तो स्वराज आहे ना, काय काय आणायचं काही समजत नाही.
घर आपल्याला नावावर करायचं आणि चांगल्या किमतीचं विकायचं. घराच्या किमता किती मोठ्या.
ठीक आहे, तर असं आहे बघा आपलं जुनं घर, आपले गणपती बाप्पा मोरया. तर आता आलेली आहे मी माहेरी आणि आता जाते मी अकोल्याला. माझं जे सोनं गहाण आहे तर ते प्रोसिजर करायची आहे, मला सोडून आणायचं आहे. तर आता मी तिकडे जात आहे. त्याच्यानंतर मग माझ्या मावशीकडे जाते आणि अजून मला सासरी पण जायचं आहे, कारण स्वराजच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याच्या आप्पाचा फोन आला होता. तर ते म्हणत होते की जर तू अकोटला आली तर स्वराजला घेऊन इकडं पण ये म्हणजे सासरी. तर बघते आता, कारण माझ्याकडे 3च दिवस आहे आणि माझे डॉक्युमेंटचे कामं थोडेसे पूर्ण करायचे आहे, माझ्या प्लॉटची नोंदणी वगैरे करायची आहे आणि हे सोन्याचं वगैरे हे करायचं आहे. तर त्याच्यामुळं इथं आले की मला स्वराजच्या आईची आठवण येते. स्वराज नुसतं ह्या भिंतीवर अशा खोळे हे करून ठेवत होता बघा, बरोबर. तर चला मग आता व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.